वावी पोलीस ठाणे हद्दीतील शहा येथील प्रवीण उर्फ भैय्या गोरक्षनाथ कांदळकर याची घरात घुसून अज्ञात टोळक्याने निर्घृण हत्या केली. डोक्यावर तीव्र हत्याराने वार करून त्याला ठार करण्यात आले. प्राथमिक माहितीनुसार 5 ते 6 जणांच्या टोळक्याने लाकडी दांडके आणि कोयत्याच्या सहाय्याने कांदळकर याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात त्याचा जागीच मृत्यू झाला, अशी माहिती वावी पोलिसांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच वावी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे. हत्या नेमकी कोणत्या कारणावरून झाली याचा शोध घेतला जात आहे. वावी पोलिसांनी घटनेची गंभीर दखल घेत आरोपींचा शोध सुरू केला आहे. या घटनेमुळे सिन्नर भागातील वाढत्या गुन्हेगारीबाबत नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. नाशिक ग्रामीण पोलीस वाढती गुन्हेगारी आटोक्यात आणण्यात अपयशी ठरत आहे का, असा प्रश्नही नागरिकांकडून विचारला जात आहे.